मास्तर देखील, परंतु तुम्ही आहेत की नुसतं तोंडाकडे बघा. बरोबर आहे. कानापर्यंत तर ऐकूच ना, झोप लागले, डुकला खाते तर नुसतं बरोबर आहे. अहो, तुम्ही नुसतं गुमटून बसलात, मसून आहे तरी. आता प्रत्येकाने टाळी वाजवायची. अहो, टोल नाक्यावर टाळी वाजवल्यावर पैसे भेटतात. टोल नाक्यावर टाळी वाजवल्यावर पैसे भेटतात आणि धर्म मंडपामध्ये टाळी वाजवल्यावर पुण्य मिळते. म्हणून आता प्रत्येकाने वर हात करायचे. प्रत्येकाने वर हात करा. प्रत्येकाने वर हात करायचे. जे कोणी वर हात करणार नाही त्याला पुन्हा कोरोना येऊन गाठणार बर का. आता असेच हात राहू द्या. अगं बाया केले की तिकडं खाली. मी कुठं नाही जात इथून, हाय मी इथंच आहे. चला, प्रत्येकाने आता हाताने टाळी वाजवायची आणि भगवंताचं नामस्मरण करायचे. वा, क्या बात आहे. स्वतःसाठी आणि या सर्व मंडळीसाठी जोरात टाळ्या वाजवायच्या. खूप सुंदर. मृदुंगाचार्यांनी तर एकदम माहोलच तयार केला. तर आज आपण पाहतो मी जेव्हा पण माझ्या वडिलांसोबत न्यायालयामध्ये जाते, कोर्टामध्ये जाते, त्या ठिकाणी पाहते तर काय, नको नको तेवढे वाद असतात कोर्टामध्ये. कुठं बहीण भावाचे, भावा भावाचे, सरपंच ग्रामसेवकाचे, प्रजेचे, जनतेचे, प्रत्येकाचे वादविवाद त्या ठिकाणी असतात. गुरुचे, शिष्याचे, आईचे, वडिलांचे, मुलीचे, आईचे, वडिलांचे, मुलाचे, मामाचे, मामीचे, आजीचे, आजोबांचे, काकाचे, काकूचे, मावशीचे, काकाचे, सर्वांचे वादविवाद त्या ठिकाणी असतात. पण अहो, आपण वादविवाद का बरं करतो? काय भेटतं काय ते वादविवाद केल्याने? तर काहीच नाही. वादविवाद केल्यावर उलट आपलाच वेळ जातो, वैर वाढतो. त्या वादविवादामुळं काही माणसांना अटॅक येतो, झटका येतो, माणसं मरतात देखील त्या वादविवादामुळं. पण तरी काय आपण वादविवाद करायचं सोडत नाही. कुठे 100 रुपयासाठी आपण 1000 रुपये घालतो. जर वकिलाला विचारलं की इथं किती एवढं तिकीट आणायचं, एवढं झेरॉक्स आणायची, किती रुपये लागते, तेवढा अर्ज तयार करून पाठवा, नोटीस पाठवा, किती रुपये लागते. जिथं 100 रुपयाचं काम असतं तिथं 1000 रुपये लागतील. कमीत कमी सांगितले. तुम्ही उभे जीवा भावाचे, आता 2 नोटीस द्यायचं म्हणल्यावर तुम्ही लई जीवाचे आहेत, 400 400 800 रुपये लागते ना, याच्यापेक्षा कमी नाही होऊन. म्हणजे आपलेच पैसे जातात, वेळ जातो, आपलेच नुकसान होतंय वादविवाद केल्याने. तर कशाला वादविवाद करतात, कशाला आपला मधला वैर वाढवतात? अहो, वादविवाद होऊ द्या, झालाच, चुकून मुकून झालाच तरी कोर्टात न जाता आपसात बसून तडजोड करा. तडजोड केल्यावरती वादविवाद मिटू शकतो. परंतु आपण वादविवाद झाला की घेतली गाडी गेले कोर्टात. अहो, तंटा तुमचा माझा, याचा त्याचा कुणाचाही असो, कधीतरी कुठंतरी तो थांबायला हवा आणि माणसातला माणूस तडजोडीच्या रंगातही रंगायला हवा. कशाला उगाच वादविवाद करतात? अहो, वादविवाद जर आपसात बसून आपण तडजोड केली तर आपल्याच हिताच आहे. हे मी सांगते का? नाही, रामदास स्वामी देखील सांगतात की जनी वादविवाद सोडून द्यावा, जनी सुख संवाद सुखे करावा, जगी तोची शोक संतापहारी, तुटे वाद संवाद तो हितकारी. अहो, झालाय ना वाद तर आपसात बसून तडजोड करा, का तर ते तुमच्या हिताच आहे, असं आपल्याला रामदास स्वामी सांगतात. विठ्ठल.
परंतु आज जर आपण पाहिलं ना कोर्टामध्ये पती पत्नीचे तर सगळ्यात जास्त वाद होतात. काय छोटं छोटं कारण असतो त्याला पण. कुठं मस्त बायको नटली, नथनी बिथनी, आंबाडा बुसुडा घातला, मस्त काठापदराची साडी नथनी घातली, चांगले दागिने घातले, तर नवऱ्याने चांगलं म्हणावं की नाही, ती मारक्या बैलावानी बघत तिच्या लई नटली, बाया बाया नथ पण घातली वय नवीन, मग आज कोणत्या गलीत, कुठे दौरा, कुठं जायचंय, जी ह्याच सुरू होत. या बिचारीला वाटत याला बेलला फेकून मारावा, एवढा बेजार करतो तिला. अगं बाया मोठ्यांना पण एकमेकीला चिमटे घेऊ घेऊ हसत. हे तरी परवडले, हे तरी तुम्ही तर हातभर त्यांच्यापेक्षा जास्तच आहेत. अहो जर ह्यांनी मस्त सेंट बीट निरू बिरू पॅन्ट इस्त्री केलेली, चंद्रकोर गंध लावला मस्त, तर आपण पण चांगलं म्हणावं की नाही. जी ही पण मारक्या म्हशीवरी बघती, कुठं चाललाय आज, कोणत्या हॉटेलमध्ये दौरा, ही आंबाबाई. एवढ्यावरच नाही, बघू द्या किती किती जणांचा फोन आलाय, कोण कोण जाणार आहे, तर किती रुपये घेऊन चालले, तर पाकिट आणा इकडं. जी खिशामध्ये हात घालू घालू चापती. या शंकराला वाटतं बनेल वर गावात हिंडावं. अहो ते कपडे फाटायची वेळ आली तरी हे काय पाकिट चापिती, मोबाईल चापिती, आणि याचमुळे वादविवाद होतात. लगेच कोर्टामध्ये हिनं असं केलं, त्याने तसं केलं. कशाला उगं वाईट वाटतात. संसारामध्ये दोघांची देखील गरज आहे. अहो तुमच्यापैकी एकाची चूक नसू द्या, परंतु कोणाचीही चूक असू द्या, तुमच्या चुकीमुळं ते लेकरांचं नुकसान होतंय. त्यांना बापाचं प्रेम भेटत नाही, कुठे आईचं प्रेम भेटत नाही, याचा देखील आपण विचार केला पाहिजे. विठ्ठल. आज या ठिकाणी जे काही या मंडपामध्ये, या महाराष्ट्रामध्ये नोकरदार आहेत, त्यांच्या पायाला हात लावून विनंती करते. अहो तुम्हाला एक एक दोन दोन लाख रुपये पगार आहे, तरी देखील कुणी जर सही मागायला आले तर दी 200, दी 500, दी 1000 असं आपण करतो. परंतु आपल्याला एवढा पगार असून आपण त्यांच्याकडून विनाकारण पैसे घेतो, करतो तरी काय? दारू पिणार, उरलेले मुलाच्या हातात देणार, तो दुसऱ्या टेबलावरती प्यायला जाणार.
शेजारी
वा, क्या बात आहे! एकदा जोरदार टाळ्या वाजवा. इथं बसलेल्यांना विशाल महाराज खोलेंची आठवण नक्कीच आली असेल. चला तर, आपण विनाकारण त्यांच्याकडून पैसे घेतो ना, आपलाच मुलगा वाईट मार्गाला जातो याचा विचार देखील ते करत नाही. कशाला उगा दीन दुबळ्यांचे पैसे घेतात? अहो, आपल्या खिशामध्ये पैशांचा खळखळाट असावा, आपल्या खिशामध्ये पैशाचा खळखळाट असावा, परंतु त्यामागे कोणाचा तळतळाट नसावा, ही गोष्ट ध्यानात ठेवा. अहो, जो काही आपल्याला पगार आहे, आपल्या मेहनतीचं जे काही आहे ना, ते घ्या ना तुम्ही, नको नका म्हणू, परंतु तो विनाकारणचा पैसा आपल्याजवळ ठेवू नका. का? त्याच्यामध्ये सुख नाहीच आहे हो. कशाला उगा मग भ्रष्टाचार करता? अहो, जर कुणी आला तर आपण मोबाईलवर तो दुसराच वाचतो, आपल्याला त्याचा मेळ पण जुळत नाही, उगा त्याचा वेळ वायाला आपण घालतो. तर भ्रष्टाचार करू नका. या ठिकाणी भ्रष्टाचार करणारे जे काही नोकरदार आहेत ना, त्यांच्यासाठी गीत म्हणावंसं वाटतं. भ्रष्ट नोकरांनो लाज मनाला, भ्रष्ट नोकरांनो लाज मनाला, टेपला घालून हात घालता कशाला, टेपला घालून हात घालता कशाला, सुट्टीचा पगार मिळतो तुम्हाला, सुट्टीचा पगार मिळतो तुम्हाला, आजारी नसला तरी रजा तुम्हाला.